करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणा, आपण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कुणाच्या दारी, आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी, त्यांच्या इथे जाऊन लावालावी करत असतो. याचं त्यांना सांगत असतो, त्यांचं यांना सांगत असतो. परंतु फसतं कोण? आपल्या हातून शेवटी पापच घडत असतं. आपण ज्याप्रमाणे कर्म करत आहोत त्या कर्माचं आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होणार आहे, आपलाच नाश होणार आहे. कारण आपण दिलेल्या वचनावर ठाम राहत नाही. दिलेलं वचन जर पूर्ण करता येत नसेल ना, तर कोणालाही वचन देत जाऊ नका. आपला देह सकाळी उठला आणि सकाळी उठता क्षणी बघा त्याला कॉल आला. मोबाईलवर त्यांनी पाहिलं की मित्राचा फोन आहे, उचलला आणि त्याला जी वेळ भेटायची होती त्या वेळेला त्यांनी सांगितलं. परंतु तो देह बघा प्रत्यक्षपणे आलाच नाही. मग आपण दिलेले शब्द, त्या शब्दावर आपण पाळलं का? नाही पाळलं. ती व्यक्ती तिथे हजर राहिली, परंतु आपण दिलेल्या शब्दावर ठाम राहिलो नाही. मग बघा, तुमचं तर फक्त वचनच तुटतं ना. आपण त्यांना वचन देऊन राहिलेलो आहे, पण समोरच्याचा विश्वास आणि मन तुटून जातं. समोरची व्यक्ती पुन्हा आपल्याला कधीच आपल्यावर विश्वास ठेवणार नाही. कारण का? त्या व्यक्तीचं आपण मन तोडलेलं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, कोणाच्या चुगल्या करू नका. आपण काय करत असतो? तिघजण मित्र असतात बघा, जोपर्यंत दोन मित्रांपैकी एक मित्र आपल्यासोबत असेल तर आपण असलेल्या मित्रांची साथ धरतो आणि दुसरा जो मित्र आहे त्याच्यासोबत बघा त्याच्या बाबतीत आपण वाईट साईड बोलत असतो. तो असा, तो हे करत नाही, म्हणजे आपण काय करत असतो, एकमेकांच्या चुगल्या लावत असतो की त्याने हे असं केलं. परंतु ती व्यक्ती जेव्हा हजर होते तेव्हा आपण एक शब्दसुद्धा बोलत नाही. काही बोलायचं असेल तर आपण समोरासमोर बोललं पाहिजे, त्याची चूक त्याला कळली पाहिजे. परंतु आपण काय करतो, पाठ फिरली की आपलं बोलणं बदललं, बरोबर की नाही? म्हणून नात्याची पॉलिसी अखंड चालू ठेवण्यासाठी संवाद पाहिजे ना. जशी आपण एखादे बँकेचं लोन घेतलं की ते हप्ते भरण्यासाठी पैसे लागतात, तसंसुद्धा नातं टिकवण्यासाठी नियमितपणे संवाद साधला पाहिजे. विचार करा, एकमेकांची चुगली केल्याने काही मिळणार नाही. हक्काची व्यक्ती जर भेटत असली की आपल्या मनातले जे दुःख आहे ते आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कोणासमोर आपण बोललं पाहिजे? जर त्या व्यक्तीने ऐकूनच घेतले नाही, शेवटी काय झालं, बरोबर की नाही? म्हणून समजून जायचं हक्काची व्यक्ती कोण आहे, तिचा मूळ स्वभाव काय आहे आणि त्या व्यक्तीला आपलं जर दुःख सांगितलं तर नक्कीच आपलं मन हलका होईल का, हे स्वतःहून जाणलं पाहिजे. मन समाधानी असलं पाहिजे. किती दुःख असू किंवा सुख असू दे, सुख तर कुठेही जाऊन मिळतं, पण त्यासाठी श्रीमंत असायला पाहिजे असं नाही ना. आपण काय विचार करतो, जर आपण श्रीमंत असेल तरच आपण सुखी असणार, आणि ज्या वेळेला आपण गरीब असू त्यावेळी नक्की दुःख, असं काहीच नसतं. श्रीमंत देहापेक्षा गरीब व्यक्ती बघा मनाने आनंदी आणि समाधानी खूप असतो. आपण विचार करतो, अरे या व्यक्तीजवळ काहीही नाही आहे तरी ही व्यक्ती एवढी समाधानी आणि आनंदी कशी? त्याचं मूळ कारण म्हणजे त्या व्यक्तीकडे जरी काही नसलं तरी त्या व्यक्तीचं मन खूप साफ आहे.
दुःख सांडत राहिलं की मन हलकं होत जातं, बरोबर की नाही? जसं आपण श्वास घेतो, पुन्हा श्वास घ्यायचं म्हटलं की आहे तो श्वास पहिला सोडावा लागतो, तेव्हाच आपण दुसरा घेऊ शकतो. म्हणून कोणाकडूनही अपेक्षा ठेवून नाराज राहू नका. आता आपण अपेक्षा ठेवत असतो, मला हा माझा काका किंवा हा माझा मामा मला सायकल घेऊन येणार आहे, मला मोबाईल घेऊन देणार आहे. जर ती अपेक्षा पूर्णच झाली नाही, त्या काकाशी मामाशी जे कोणी अपेक्षा देणारे आहेत त्यांच्यावर आपण नंतर विश्वासच ठेवणार नाही, बरोबर की नाही? म्हणून कोणाला वचन देताना शक्यतो उत्तम प्रकारे शब्द जपून वापरले पाहिजे. कारण आयुष्याचा सोहळा संपला की बघा प्रत्यक्षात शेवटी खुर्च्या रिकाम्या राहत असतात. तसंच आहे ना, एखादा कार्यक्रम असेल, पाहुणे मंडळी येतात, कार्यक्रम संपता क्षणी फक्त रिकाम्या खुर्च्या राहतात. तसंच आहे. म्हणून अपेक्षा कोणाकडे काही ठेवू नका, कोणाचीही लावालावी करण्याचा प्रयत्न करू नका, आपणच फसणार. कारण तीच माणसं आदर्श असतात जी मोजकं पण मुद्देसूद बोलतात. आपण बोलत असताना समोरच्या व्यक्तीला बोलूनच देत नाही. कारण का, आपल्याला वाटतं की आपण जे बोलत आहोत तेच खरं. म्हणून कोणावर न हसता आनंदानं खळखळून हसलं पाहिजे. आपण एकमेकांवर हसत असतो, ती व्यक्ती अशी, तो असा, काहीही गरज नाही आहे. हसायचं आहे ना तर खळखळून हसा, जेणेकरून आपल्या मनाचं समाधान होईल. परंतु कोणाच्या बघा प्रत्यक्षपणे देहावर कोण काय करत आहे त्यावर हसण्यापेक्षा आपण स्वतःच्या बघा प्रत्यक्ष कर्मावर आपण हसलं पाहिजे. इतर लोकांना आपल्या मदतीचा हात कशा प्रकारे देता येईल हे पाहिलं पाहिजे, तरच आपण आदर्श बनू शकतो. आपल्या हातातून जे कर्म घडत आहे ते उत्तमाचे कसे घडतील याचा विचार आपण केला गेला पाहिजे. आपण कधीही चुगल्या करत नाही, आपण मनाशी ठाम करत निश्चय करत असतो. आणि कोणी चुगल्या करत असेल तर त्यांच्याकडे आपण लक्ष पण देत नाही. दररोज काहीतरी आपण नवीन शिकलं पाहिजे, कारण सभोवतालचा परिसर जरी नकारात्मक जरी असला ना तरी आपल्यातलं जे मन आहे बघा, त्याचप्रमाणे संपूर्णपणे हलत जातं आणि नको ते विचार आपल्या मनात येत असतात. आपण विचार करतो पैसे कमवायला किती वेळ लागतो आणि घालवायला किती वेळ लागतो. याला प्रत्यक्षपणे ज्या व्यक्तीला हा जो फरक कळला ना, तोच खरा श्रीमंत. विचार जर केला तर बघा, महिने 30 दिवस म्हणजे एक महिना कष्ट करून मेहनत करून पैसे मिळत असतात. 30 दिवस घाम गाळायचं, मेहनत करायची आणि त्यानंतर आपल्याला पगार मिळेल, पैसे मिळतील. परंतु पैसे घालवायला एक दिवससुद्धा पुरेसा आहे. कारण का, एका दिवसात आपण आलेला पगार संपून टाकतो. विचार करा, भाग कसा दिलेला आहे. आयुष्याचं संपूर्णपणे जो क्रम आहे तो चढ उतार आहे, बरोबर की नाही? परंतु आपल्याला त्या चढ उतारामध्ये सुद्धा शिकलं गेलं पाहिजे. एक दिवस आपली परिस्थिती नक्कीच सुधारेल. आहे त्या प्रसंगी आपल्याला सावध राहता आलं पाहिजे. म्हणजेच काय, आपली परिस्थिती गरिबाची असो किंवा श्रीमंताची असो, परंतु विचाराने आपण कधीही दरिद्री असता कामा नये. आहे त्या विचारामध्ये आपण उत्तम संवादाने, उत्तम शैलीने विचार केला पाहिजे. म्हणजे एक वेळ पैसा नसला तरी चालेल, परंतु आपले विचार जे आहेत ना ते चुकीचे नसले पाहिजेत. सत्याचा साक्षात्कार आणि जीवनाचा सत्यानाश करण्याचं प्रचंड सामर्थ्य एका सांगातीमध्ये असतं. म्हणजेच काय, आपण विचार करतो की माझे मित्र मला मदत करतील, परंतु संगत कशी आहे? संगतीने माणूस बघा उत्तम प्रकारची जर संगत असेल तर नक्कीच त्याला मदत करेल. जसं आपण हसतो, हसल्याने आयुष्य वाढतं, परंतु हसवल्याने आयुष्यात महत्त्वसुद्धा वाढले जातं. म्हणून हसत हसत जगायचं हा खूप सुंदर आहे आणि सुंदर अजून बनवलं गेलं पाहिजे. कोणाच्या वाईटांमध्ये किंवा चुगल्या करण्यामध्ये आपलं आयुष्य घालवू नका. इतर लोकांना त्रास देऊ नका. कोणाला जर बोलायचं असेल तर समोर बोला. पाठ फिरल्यानंतर बघा, निंदा करणारे आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून चालताना पाऊल आणि बोलताना शब्द काळजीपूर्वक आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्षात घडलं पाहिजे, तरच जीवनाला आपल्याला योग्य मार्ग मिळेल. म्हणून आयुष्यात अशा व्यक्तींना महत्त्व द्या जे आपल्या पाठीमागील देखील आपल्याशी प्रामाणिकच राहतील. बरोबर की नाही? अशी साथ देणारे आपले मित्रसुद्धा असले पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, उत्तमाची संगतसुद्धा असली पाहिजे. धरी रे मना संगती सज्जनाची. कारण का? कारण ज्याप्रमाणे बघा आपण नामस्मरण करत असतो, पूजा अर्चा करत असतो, कारण का संगत प्राप्त झालेली आहे आणि त्या संगतीमध्ये आपल्याला सामर्थ्यसुद्धा प्राप्त होत आहे. म्हणून विचार करा, आपलं आयुष्य हा लाख मोलाचा, कुठेही व्यर्थ घालवायचा नाही आहे. आपली पुण्याई वाढवायची, पाप हळूहळू कमी होऊन पुण्याईमध्ये कशी वाढ होईल यासाठी संपूर्णपणे आपला देह हा नामस्मरणामध्ये असला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.